भारतानं पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्याचा आणखी एक पुरावा समोर आलाय. या हल्ल्यामध्ये भारतीय सैन्यानं दहशतवाद्यांचा तळ उद्ध्वस्त केलाय. नऊ आणि दहा मे रोजी केलेल्या हल्ल्याचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. तर भारतानं पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्याचा आणखी एक पुरावा समोर आलाय. या हल्ल्यामध्ये भारतीय सैन्यानं दहशतवाद्यांचा तळ उद्ध्वस्त केलाय. नऊ आणि दहा मे रोजी केलेल्या हल्ल्याचा व्हिडिओ हा समोर आलेला होता आणि त्यामधूनच भारतानं केवढा पाकिस्तानवर हल्ला केला आणि त्या हल्ल्याचे काय पडसाद उमटले याचा आणखी एक पुरावा समोर आलेला आहे. तर पाकिस्तानवरील हल्ल्याचा एक पुरावा समोर आलेला आहे. भारतानं पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलेलं होतं. मात्र पाकिस्तानकडून अनेकदा हे दावे फेटाळण्यात आलेले होते. आमचं इतकं काही नुकसान झालेलं नाही असा दावा पाकिस्तानमधील अनेक मंत्र्यांनी केलेला होता. मात्र हे सर्व दावे फेटाळून लावणारा आणखी एक पुरावा समोर आलाय. तर आपण हे दृश्य बघतोय, भारतानं कशा प्रकारे पाकिस्तानमधील जे काही तळ होते, दहशतवादी तळ होते ते उद्ध्वस्त केलेले आहेत. नऊ आणि दहा मे रोजी जो भारतानं हल्ला केलेला होता त्या हल्ल्याचा हा एक पुरावा समोर आलेला आहे. या ठिकाणी आपण गोळ्यांचा आवाज देखील ऐकू शकतोय आणि याच ठिकाणी पाकिस्तानमधील हे जे काही दहशतवादी तळ होतं ते याच ठिकाणी होतं आणि याच ठिकाणी भारतानं हल्ला करून हे तळ उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि या हल्ल्यामध्ये जवळपास शेकडो दहशतवादी यांचा खात्मा दहशतवाद्यांचा खात्मा झालेला होता आणि हीच ती कारवाई होती ज्या जी नऊ आणि दहा मे रोजी भारतानं केलेली होती आणि त्या कारवाईची आता ही दृश्य समोर आलेली आहेत.
Zee चोवीस तास.